मनीषाताई नवऱ्याच्या मृत्यूनंतर दीड महिन्यानंतर आपल्या मुलाकडे शहरात राहायला आल्या होत्या. मनीषाताई आणि वसंतरावांना एकुलता एक मुलगा होता अनुज. त्याचे लग्न कामिनीशी झालेलं होतं. ते दोघे आईची चांगली काळजी घेतच नव्हते. कामिनीला सासू त्या घरात आलेलं आवडत नव्हतं, म्हणून ती त्यांच्याशी जास्त बोलतही नव्हती आणि त्यांची काळजी करणं तर फार दूरची गोष्ट होती. आणि त्यामुळेच काही दिवसात त्यांची शहरात आल्यानंतर तब्येत खराब झाली आणि त्यातच त्यांना डेंग्यू देखील झाला. त्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर त्यांचा मुलगा अनुज अनुज म्हणाला की आई, अगं दवाखान्यात ये जा करायला मला जास्त वेळ मिळणार नाही, ऑफिसच्या कामाचा लोड जास्त आहे. असं म्हणून तो फक्त आईला ॲडमिट केल्यानंतर फक्त एकदाच भेटायला गेला. त्यांना डेंग्यू झाला होता म्हणून डॉक्टरांनी ट्रीटमेंट करण्यासाठी आठ दिवस ॲडमिट करण्यासाठी सांगितलं होतं, म्हणून त्या आठ दिवस दवाखान्यात ॲडमिट होत्या. दोन दिवसानंतर त्यांचा ताप ताप कमी होत गेला. फक्त काही ब्लड रिपोर्ट्स क्लिअर येत नव्हते म्हणून त्यांना ॲडमिट करून ठेवलेलं होतं. जास्त त्रास नाही म्हणून अनुज पण जास्त काही दवाखान्यात थांबला नाही आणि एकदाच दवाखान्यात गेला, परत आईला भेटायलाही गेला नाही. याचं मनीषाताईंना फार वाईट वाटत होतं आणि मनीषाताईंना आज आठ दिवसांनी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला होता. पण त्यांना घ्यायला घरून कुणीही आलेलं नव्हतं. त्यांनी मनात विचार केला की कदाचित मुलाला रजा मिळाली नसेल आणि कामिनी गर्भवती आहे, नववा महिना सुरू होणार आहे म्हणून. त्यामुळे मनीषाताई स्वतःच टॅक्सीने बाहेरून दवाखान्यातून घरी पोहोचल्या. घराचं लॉक उघडलं होतं म्हणजे मुलगा आणि सुनबाई घरातच होत्या. मनीषाताई टॅक्सीतून उतरल्या आणि घराबाहेर उभ्या राहिल्या की आतून कोणीतरी येऊन त्यांना घेऊन जाईल. शेवटी त्या हॉस्पिटलमधून आल्या होत्या. घरासमोर टॅक्सी थांबली तेव्हा सून कामिनीने बाहेर डोकावत पाहिलं की सासूबाई आल्या आहेत, पण ती उठून बाहेर आली नाही. अनुजने कामिनीला विचारलं, कोण आलं आहे? कामिनी म्हणाली, आणि कोण असेल, तुमची आई हॉस्पिटलमधून आली आहे एकटीच. इतकंच म्हणून तिने दार उघडं ठेवलं आणि परत आपल्या कामात मग्न झाली. अनुजनेही फार लक्ष दिलं नाही आणि टी व्हीवर चित्रपट पाहण्यात गुंग झाला. मुलगा अनुज आणि सुनबाई कामिनी दोघे घरात होते, पण आईला दवाखान्यातून घेण्यासाठी कुणी बाहेर गेलं नाही किंवा घरी आल्यानंतरही बाहेर गेलं नाही. काही वेळ मनीषाताई तशाच बाहेर उभ्या राहून वाट पाहत होत्या, पण टॅक्सीवाल्याला परत जायचं होतं. त्याने सांगितल्यावर मनीषाताईंनी त्याला आपलं सामान दारापर्यंत ठेवायला सांगितलं आणि पैसे दिले. आत आले तेव्हा मनीषाताई खूपच कमकुवत झाल्या होत्या. कसंबसं पाऊल टाकत घरात शिरल्या. त्यांनी मुलगा अनुज आणि सून कामिनीकडे पाहिलं, पण दोघांनीही त्यांच्याकडे बघण्याची तयारी दाखवली नाही. त्यांच्या थंड वागणुकीमुळे मनीषाताईंचं मन अगदी भरून आलं. कसं तरी आपल्या खोलीकडे जायला निघाल्या तेव्हा कामिनी म्हणाली, अहो आई, तिकडे कुठे चाललाय? आता ती तुमची खोली नाही आहे हा, तुमचं सामान आम्ही स्टोअर रूममध्ये ठेवलंय. एवढं सांगून ती पुन्हा आपल्या कामात मग्न झाली.
मनीषाताई उभ्या राहून सुनेकडे पाहतच राहिल्या, पण काही तिला बोलू शकल्या नाहीत. शक्य नव्हतं बोलणं त्यांचं. फक्त डोळ्यात पाणी आलं. कामिनी हळू आवाजात अनुजला म्हणाली, बोला ना आपल्या आईला सांगा सगळं सामान स्टोअररूममध्ये ठेवायला. अनुज आईकडे पाहत शांतपणे म्हणाला, आई आता बाबा नाहीत, मग तुला मोठ्या खोलीची काय गरज? आणि तसंच आता तुझं नातवंड येणार आहे, मग मोठ्या खोलीची गरज आम्हालाच लागेल ना, म्हणून तुझं सामान आम्ही स्टोअररूममध्ये हलवले. मोठी खोली तर घराच्या प्रमुखाची असते आणि बाबांच्या नंतर या घराचा प्रमुख मीच आहे ना. प्रमुख? मनीषा त्यांच्या तोंडून एवढंच निघालं. अनुज म्हणाला, आणि नाहीतर काय, आता घराचा खर्च मी करणार म्हणजे प्रमुख मीच ना, आणि सगळ्यांना माझं ऐकावं लागेल. असं मनीषाताईंच्या ऐकून मनीषाताईंच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते. त्यांनी स्टोअररूम जवळच्या छोट्या खोलीकडे पाहिलं तेव्हा अनुज म्हणाल, ते काय आहे, कामिनीच्या डिलिव्हरीसाठी तिची बहीण येणार आहे ना, तिला गैरसोय होऊ नये म्हणून ती खोली तिच्यासाठी ठेवली आहे. आणि गेस्ट रूममध्ये तुला ठाऊक आहे पाहुणे राहतात, पण ती काही पाहुणी नाही, ती तर घरच्यापैकीच आहे. उद्या बाळ होईल, मग काही कार्यक्रम करू, कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तो रूम ठेवावा लागेल ना, म्हणून गेस्ट रूमला अजिबात हात लावला नाही. आपला स्वतःचा मुलगा असं अनुज असं म्हणाला. मनीषाताईंना असं वाटलं की एखाद्याने त्यांच्या पायात जंजिराने घट्ट बांधून ठेवले. पाय स्टोअर रूमकडे जाताच नव जातच नव्हते. कसंबसं एक पाऊल टाकलं होतं की अनुज पुन्हा म्हणाला, अगं आई आपलं सामानही घेऊन जा ना, आणि दरवाजा बंद करा हा. काही खायचं प्यायचं असेल तर स्वयंपाकघरातून घेऊन खा. मनीषाताईंनी काहीसं संकोचून परत दाराशी येऊन स्वतःचं सामान उचलून स्टोअररूममध्ये नेलं. आत बघितलं तर एक चारपाई टाकलेली होती. त्यांच्या लग्नाच्या काळची जुनी गोदरेजची कपाट होतं आणि तो जुना टेबल होता जो मनीषाताईंनी कित्येक वेळा विकायला सांगितला होता. पण त्यांचे पती दिनेशराव म्हणायचे, अरे खराब थोडंच झालंय का ते, कधी उपयोग होईल तेव्हा कुणाला माहीत असतं का, हे टेबल मनीषाताईंनी कधी उपयोगी पडेल असं कुणालाच माहीत नव्हतं. डोळ्यात पाणी दाटून आलं आणि त्यांनी त्या चार पायावर बसल्या. दोन महिन्यापूर्वीपर्यंत सगळं काही ठीक होतं. मुलगा, सुनबाई पित्याच्या भीतीमुळे असो काही असो पण त्यांच्या नीट सेवा करायची. घरात खुशाखुशीचं हशाखुशीचं वातावरण असायचं. एकदा दिनेशरावांनी आपलं पितृगृह पितृगाव पाहण्याचा ठाम हट्ट धरला. मनीषाताई म्हणाल्या, राहू द्या, सुनबाईचा सातवा सहावा महिना आहे, अशा वेळी तिला सोडून बरं जाणं बरं नाही. पण दिनेशराव आणि कामिनीच्या समजावण्यावरून त्या गावाला गेल्या. तिथे जाऊन सगळा मोठा परिवार होता. तिथे पोहोचल्यानंतर काही दिवसातच दिनेशरावांची तब्येत बिघडली आणि काही तासातच त्यांचा मृत्यू झाला. सगळं काही तिथेच थांबून गेलं असं वाटलं.
अंतिम संस्कारही मग तिथल्याच गावातच झाला. पंधरवाड्याचा कार्यक्रम पार पडल्यावर अनुज आणि कामिनी परतले. पण मनीषाताईंना त्यांचे दीर आणि जाऊबाईंनी सांगून थांब थांबवलं की तुम्हाला सव्वा महिना इथेच थांबावं लागेल. सव्वा महिना संपल्यानंतर जेव्हा मनीषाताईंना गावावरून परतायचं होतं तेव्हा तिथलं संपूर्ण कुटुंब स्टेशनवर त्यांना सोडायला आलं होतं. पण परतताना मनीषाताईंची एकटीच परतल्या होत्या. अनुज स्टेशनला घ्यायलाही आला नव्हता त्यांना. त्यांना म्हणाला होता की खूप महत्त्वाचं काम आहे. पण मनीषाताई घरात आल्या की पाहतात काय, अनुज टीव्हीवर क्रिकेट मॅच बघत बसला होता. गावाहून आलेल्या दुसऱ्या माव दिवशीच मनीषाताईंची मनीषाच्या ताईंची तब्येत बिघडली आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. सलग आठ दिवस त्या हॉस्पिटलमध्ये. त्या आठ दिवसात मुलगा फक्त एकदाच हॉस्पिटलला गेला. त्यानंतर आई ऑफिसमधून वेळ मिळणं फार अवघड आहे आणि आज मनीषाताई रुग्णालयातून एकट्याच घरी परतल्या आल्या होत्या. कुणी त्यांना दवाखान्यातून न्यायला गेलं नव्हतं. आणि एवढंच काय, घराचा सगळा पसारा बदलून टाकला होता. एवढ्या लवकर मुलगा सून तोंड फिरवतील, त्यांच्याशी असं वागतील असं त्यांनी स्वप्नातसुद्धा पाहिलं नव्हतं किंवा कल्पनाही केली नव्हती की त्यांना थेट स्टोअररूममध्ये ढकललं जाईल. मनीषाताई मनात सगळा विचार करत होत्या, तेवढ्यात बाहेरून गडबड ऐकू आली. बाहेर आल्या तर पाहतात की ज्याचा मुलगा सुनेला आहे त्यांच्यासाठी काही उठावं ला वाटलं नाही, तेच कामिनीच्या माहेरच्या स्वागतात माहेरच्या माणसाच्या स्वागतात दारात उभे राहून जोरदार स्वागत करत होते. मनीषाताईंना घरात येऊन इतका वेळ झाला तरी कोणी एक ग्लास पाणी विचारलं नाही. पण सुनेच्या माहेरच्यांसाठी मात्र मुलगा स्वतः स्वयंपाकघरात जाऊन पाणी आणलं होतं. एवढ्या लोकांच्या गर्दीतही स्वतःला एकटी समजणाऱ्या मनीषाताई परत आपल्या खोलीत निघून गेल्या. थोड्या वेळाने मुलगा आईच्या खोलीत आला आणि म्हणाला, आई, असं आहे की कामिनीच्या माहेरचे लोक आले आहेत, त्यामुळे तू तुझ्या खोलीतून बाहेर नको येऊ हां. कामिनीला तुझं तिथे येणं आवडणार नाही आणि मी या परिस्थितीत कामिनीला कोणतंही टेन्शन द्या देणार नाही. आई मुलाच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली आणि मुलगाही कडवी गोष्ट सांगून पटकन खोलीतून बाहेर निघून गेला. मनीषाताई तीन तास खोलीत बसून राहिल्या. त्यांच्यासाठी ना चहा आला ना नाश्ता, काही खायला नाही आलं. तीन तासांनी त्यांना असं वाटलं की कामिनीच्या माहेरचे पाहुणे कदाचित परत गेले असतील. फक्त तिची बहीण आणि आई घरातच राहिल्या असाव्यात, कारण फक्त त्यांचा आवाज बाहेरून येत होता. मनीषाताईंना खूप भूक लागली होती. रुग्णालयात तर फक्त ब्रेड आणि चहा मिळाले होते, तेच काही खाल्लं होतं. आता दुपारी तीन वाजले होते. आजारपणातून उठल्यामुळे आधीच फार कमजोरी वाटत होती, त्यामुळे भुकेमुळे त्यांची अवस्था अजूनच बिकट झाली होती. बिचारी मनीषाताईंना मनाला समजावून सांगता यायचा, पण पोटाला कसं समजावशील? पोटाला तर भूक लागली की अन्न हवंच असतं. जेव्हा भूक सहन होत नव्हती तेव्हा त्या खोलीतून उठल्या आणि बाहेर आल्या. पाहिलं तर कुणीही दिसत नव्हतं. सगळे आपापल्या खोलीत होते. झोपले असावे, चला बरं झालं, आता मी स्वयंपाकघरात जाऊन काहीतरी घेते असं मनात म्हणून त्या स्वयंपाकघरात गेली.
पण तिथे ठेवलेली सगळी भांडी रिकामी होती. रिकामी भांडी पाहून मनीषाताईंना भीती वाटायला लागली. तेव्हाच खटपट आवाज झाला आणि कामिनी स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, आई काही करता येत नाही, माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन यायचं होतं, जायचं होतं, पण सगळं रिकामं आहे. अहो आई, तुम्ही रुग्णालयातून आलात हे मला आठवलंच नाही, म्हणून मी तुमच्यासाठी स्वयंपाक केला नाही. आता असं करा, तुम्ही स्वतः जेवण करून खा. हां, मी खूप थकली आहे, आता काही करू शकत नाही, असं सून म्हणाली. जितक्या वेगाने ती घरात आली त्याहूनही जास्त वेगाने ती परत निघून गेली. बिचारा मनीषाताई आजारामुळे आधीच खूप कमजोर झाल्या होत्या. त्यावर भुकेने त्यांची अवस्था अजून वाईट झाली होती. आणि आता सून म्हणते की तुम्ही स्वतःच जेवण करून घ्या. हे भगवंता, काय जन्माचा बदला घेताय तुम्ही माझ्याकडून? मी हॉस्पिटलला गेल्यावर असं काय झालं की मुलगा आणि सून इतके बदलले? मनीषाताईंना काही समजेना. असं कसं तरी करून त्यांनी स्वतःसाठी दोन पोळ्या केल्या, चहासोबत खाल्ल्या आणि आपल्या खोलीत जाऊन औषध घेऊन पलंगावर बसल्या. पडलेल्या पलंगावर घसरून बसल्या. त्यांची नवऱ्याचा फोटो पाहिला. आठवण डोळे भरून आले आणि म्हणाल्या, मला तुम्ही एकटीला का सोडून गेलात? तुमच्यासोबत असताना सगळं किती छान होतं. मुलगा आणि सूनही किती काळजी घेत होती. त्यांनी पाठ फिरवली आणि त्यांच्या मना माझ्याकडूनही मन दुखावलं. पतीची आठवण करत करत डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. पण कधी डोळा लागला ते त्यांनाच कळलं नाही. मनीषा त्यांचे डोळे उघडले तेव्हा मुलाचा आवाज ऐकू आला, आई झोपली होतीस का? मनीषा उठून पलंगावर बसल्या. मुलगा आईच्या खोलीत येत म्हणाला, अरे आई, ही काय झोपायची वेळ आहे का? संध्याकाळचे सहा वाजले. बिचारे या औषध घेऊन आडवी पडली होती. तिलाच कळलं नाही कधी डोळा लागला. ठीक आहे, पण आई लक्षात ठेव, कधी झोपण्याची वेळ असते आणि कधी नाही. संध्याकाळी झोपल्याने घरात मनुष्यपणा विस पसरतो. इतकं बोलून मुलगा खोलीच्या बाहेर गेला. मुलाच्या अशा बोलण्याने मनीषाताई थक्क झाल्या. मनाशी विचार करू लागल्या, हा तोच मुलगा आहे का ज्याला मी जन्म दिला, स्वतःच्या हाताने वाढवलं, शिकवलं, मोठं माणूस बनवलं. त्याच्या पसंतीच्या मुलीशी मी त्याचं लग्न लावलं आणि आज हाच मुलगा असा मला संस्कार शिकवतोय. मनीषाताई हे सगळं विचार करत होत्या तोच मुलगा मुलाचा रागाने भरलेला आवाज आला, आई तिथेच बसून राहणार आहेस की बाहेर येणार आहेस? औषधांमुळे उठायला त्रास होत होता. कसंबसं उठून त्या ड्रॉइंग रूममध्ये आल्या. पाहिले तर मुलगा आणि सून धाकटी बहीण बसून चहा घेत होते. मनीषाताईंना पाहून अनुज म्हणाला, आई तुला चहा प्यायचा असेल तर स्वतः करून घे, आणि हो, आज रात्रीचं जेवण तुलाच बनवावं लागेल. कामिनीची तब्येत ठीक नाही आणि आई रेखा पाहुणे आहेत, तेव्हा त्या स्वयंपाक कशा करतील? मुलाच्या म्हणण्यावर मनीषाताईंना थोडं धक्का बसला, पण तरी त्या स्वयंपाकघरात गेल्या. स्वतःसाठी चहा बनवला आणि चहा बनवताना मनात काहीतरी ठरवलं. ट्रेमध्ये चहा ठेवला, हातात धरला. कमजोरीमुळे हात थोडा कापला, पण तरी ठाम मनाने ते ड्रॉइंग रूममध्ये आली. सोफ्यावर बसायला गेली तेव्हा अनुज पुन्हा म्हणाला, अरे आई इथे कुठे बसतेस? आपल्या खोलीत जा आणि तिथे चहा पिऊ. दिसत नाही का आम्ही सगळे बसून गप्पा मारतोय?
पण मनीषाताईंना आता सहनशक्ती संपली होती. त्यांनी चहाचा टेप टेबलावर ठेवून जोरात ओरडली, खूप बस झालं हा, बस. आता तुम्हाला समजलं का? हॉस्पिटलमध्ये आल्यापासून तुमची सगळी नाटकं मी पाहते आणि तरी गप्प राहते, पण आता नाही हा. माझी खोली बदलून टाकली मी. आणि मग ती गप्प राहिली. माझ्या तुझ्या सासरच्या समोर मला माझ्या खोलीत बसून राहायला सांगितलं, जणू मी काय आश्रित आहे का? आणि तुझे सासर खूप उच्च जातीचे आहेत. मी तरी गप्प बसले. सगळ्यांसाठी घरात छान छान पदार्थ केले, पण माझ्यासाठी कोरड्या पोळ्यांचा तुकडाही नाही, तरी गप्प बसले. आजारी असूनही मी स्वतः पोळी करून खाल्ली, तरी गप्प राहिली. मी औषधं घेतलं आणि झोपली तर म्हणतात घरात म मनुष्यपणा पसरतो. आणि पण तुझी बायको रविवारी सकाळी दहा वाजेपर्यंत झोपलेली असते, दुपारी झोपते आणि रात्री आठ वाजता उठते, तेव्हा मनुष्यपणा का पसरत नाही? सगळ्यांसाठी चहा बनवतो, पण माझा मुलगा मला म्हणतो काय, आई तू स्वतः चहा करून घे. आणि जी आई आजारी आहे तिच्यासाठी जेवण करायला तुला त्रास होतोय, मग ती आजारी आईलाच म्हणतोस की रात्रीचं जेवण तू बनव. माझी बायको आजारी आहे, माझी सासू आणि मेहुणी घरात आहेत, आणि शेवटी मी माझ्या घरात माझ्या सोफ्यावर बसू शकत नाही का? शेवटी कोणत्या अधिकाराने मला मनाई केली आहे? हे माझं घर आहे आणि माझी मर्जी, मी माझ्या घरात कुठेही बसेन, नाही तो आपल्या मर्जीने येऊन बसू शकत नाही. अनुज ओरडत म्हणाला, का नाही बसू शकत? कारण मी सांगतोय आणि या घराचा मी प्रमुख आहे. माझं म्हणणं तुला मान्य करावंच लागेल. प्रमुख कोण आहे? मनीषाताईंनी उपहासाने हसत म्हटलं. तेवढ्यात सून म्हणाली, आई आधी पप्पा प्रमुख होते, पप्पांच्या मृत्यूनंतर प्रमुखाची पगडी यांना चढवली गेली, त्यामुळे आता हेच घराचे प्रमुख आहेत. आणि नाहीतर काय? अनुजने रोप दाखवत म्हटलं. आणि माझं बोलणं तुला मानावंच लागेल. आता आई तुम्ही गेल्या, तुम्ही आमच्या कमाईवर जगत आहात, तर तुम्हाला आमचं प्रत्येक बोलणं ऐकावंच लागेल. नाहीतर तुमचं दुसरीकडे काहीतरी राहण्याचं बघा हां. आम्ही तुम्हाला पो पाळायचा ठेका घेतलेला नाही. तेवढ्यात कामिनीची बहीण म्हणाली, ताई तू तुझ्या सासूबाईंसोबत अशी बो कशी बोलतीयस? हे घर त्यांचंही आहे ना? तू चूप राहा. मोठ्यांच्या मध्ये लहान बोल बहीण बोलत नाही. कामिनीने तिला झापलं. कामिनीची आई मात्र काही न बोलता तमाशा बघत बसली. तेवढ्यात मनीषाताई म्हणाल्या, असं आहे सुनबाई, मी माझ्या दुसरीकडे राहण्याचं बघणार नाही हा. उलट तुम्हा तुमच्या दोघांच्या दोघांना तुमच्यासाठी. आणि हो, मला कधी पाहिलंस, आजपासून दीड महिना आधीपर्यंत माझं संगोपन माझा नवरा करत होता. त्यानंतर मी गावी होते. गावावरून आल्यावर थोड्या दिवसातच मी थेट हॉस्पिटलमध्ये गेली आणि मला आठवते हॉस्पिटलचे बिल्स माझ्या सेव्हिंग अकाउंटमध्ये भरले गेले. तेव्हा कामिनी म्हणाली, आई आम्ही का दुसरीकडे जाऊन राहायचं जाऊन राहायचं बघावं? हे घर आमचंही आहे ना, आम्ही इथेच राहणार. हे घर तुमचं होतं तोपर्यंत मी तुमची आई होते, इथे माझा सन्मान होता, पण आता नाही आहे माझा सन्मान इथे. हे घर फक्त माझं आहे, कारण हे माझ्या नावावर आहे. आणि जर तुम्ही इथून न गेलात तर मी पोलिसांकडे तक्रार करीन. पोलिसांचं नाव ऐकून सगळे घाबरले. तेवढ्यात कामिनीची आई काही काय म्हणाली, अहो ताई शांत राहा, मुलं आहेत हो, चूक होणारच, पण तुम्ही मोठे आहात. आपल्या लेकरांसाठी कोण पोलीस बोलवतंय का? या महागाईच्या काळात स्वतःचं घर असताना मुलं कुठल्या भाड्याच्या घरात राहणार?
आणि कामिनी पण गर्भवती आहे. बरं बहीणबाई, आपल्या मुलीचा प्रश्न आला तेव्हा तुम्हाला लगेच काळजी वाटली, वाटलं ना? पण जेव्हा तुमची मुलगी आणि तुमचा जावई मला घर सोडून जाण्यास सांगत होते तेव्हा तुम्ही कुठे होतात? कोणता साप सुंगून गेला होता तुम्हाला? मनीषाताईंच्या या प्रश्नावर काम करणारी आई पुढे काही बोलू शकली नाही. सगळे मनीषाताईंसमोर हात जोडू लागले, पाय धरू लागले, मुलाकडून माफी मागू लागले. पण मनीषाताई आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्या. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, या घरात राहायचं असेल तर माझ्या अटींवर राहावं लागेल आणि इथे राहण्यासाठी दर महिन्याला भाडं द्यावं लागेल. मी माझ्या मोठ्या खोलीतच राहणार आहे. तुम्ही लोक फक्त तुमच्या बेडरूम, किचन आणि स्टोअररूम पर रूमपर्यंतच मर्यादित राहायचं. पुढच्या दिवशी सकाळी मनीषाताईंचं सामान मोठ्या खोलीत हलवलं. तसंच कामिनीची बहीण आणि आईचं सामान स्टोअररूममध्ये हलवलं गेलं. कामिनीची बहीण आणि आई दोघींना आपली मुलगी असल्यामुळे तिथेच राहावं लागलं. मनीषाताईंनी साफ सांगितलं, मी घराचं कोणतं घरातलं कोणतंही काम करणार नाही, कारण मी या घराची प्रमुख आहे. मित्रांनो, जर मनीषाताईंनी थोडी हिंमत दाखवली नसती तर आज त्या या घराच्या प्रमुख न राहता कुठल्या तरी वृद्धाश्रमात असत्या आणि आपला दुःखाचा दिवस मोजत असत्या. अशा प्रकारे त्यांनी परखडपणे उत्तर दिलं आणि सगळे बरोबर वठणीवर आले. तर मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मनीषाताईंनी परखडपणे बोललेलं बरोबर केलं का? कृपया कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबा आणि ऑलवर नक्की क्लिक करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.